नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रातच कसे राहील हवामान, कोणत्या भागांमध्ये पावसाची उघडीप राहणार, कोणत्या भागात रिमझिम पाऊस राहणार, तर कोणत्या भागात जोरदार, तर काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. मग पाहूयात महाराष्ट्रात हवामान संपूर्णच कसे राहील आजच्या वीस ऑगस्ट रोजीच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज काही भागात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. यामधील रायगड, पुणे आणि घाटमाथा पुण्याचा या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, नंदुरबार, नाशिक, सातारा तसेच सातारा घाटमाथा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर धुळे, नाशिक, नंदुरबार, अमरावती तसेच गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील आज संपूर्ण जिल्ह्यात हवामान विशेषतः कोरडं राहणार आहे. तुरळक भागात एखाद्याच ठिकाणी आज रात्रीला पावसाची हलकी सर येईल, अन्यथा पावसाची शक्यता आजपासून पावसाचा जोर हा मराठवाड्यातला कमी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.